4 वर्ष आळंदीचा अभ्यासक्रम केला, 7 वर्ष ऋषिकेशचा शास्त्रीचा अभ्यास केला. मी जसा समाज असेल ना तसा बोलतोय, त्या भागामध्ये गेलं त्या भाषेत बोलतोय, आणि ग्रामीण भागामध्ये आल्या का ग्रामीण भाषेत बोलतोय. विठाला विठाला विठाला. हा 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 बुवा 1986 ला मी हरिद्वारच्या कुंभमेळ्यामध्ये पहिला सप्ताह केला. पहिला सप्ताह वारकरी संप्रदायाची तोपर्यंत पताका बाहेर गेली नव्हती. शिकत असताना मला एकच वाटत आहे, कुंभमेळा भरतोय, सर्व साधू समाज येतोय, माझ्या ज्ञानोबारायाची पताका इथं का नाही, माझ्या ज्ञानोबाराईचा का इथं संपूर्ण सप्ताह का नाही. 1986 ला सप्ताह केला. पैसे जवळ नाही, एका हातामध्ये अभ्यासाचं पुस्तक. हरिद्वारचे दगड म्हणजे महाराज ते गोल दगड असतात, ते दगड जवळजवळ एकामेकाला भिडत नाहीत, मध्ये अंतर राहतं, त्याच्यात रेती टाकावी लागते. डोक्यावर रेतीची ती संपूर्ण पाटी असायची, टोपलं असायचं, घमेला असायचं, त्याच्यामध्ये रेती, एका हातात पुस्तक, पैसे नाही, हे मैदान तयार कसा करायचं. आणि या माध्यमातून हे संपूर्ण मैदान एकच ध्यास का माझ्या माऊलीचं पारायण हरिद्वारमध्ये झालं पाहिजे. मी आजच करतो सर. 1986 भीमसेन जोशींना त्या ठिकाणी नेलं, 1 रुपया दिला नाही. कोणाला? तुम्ही म्हणतो महाराज फसवलं का नाही? फसवलं पण नाही, स्वतःच्या भाड्याने आले. जगन्नाथ महाराज पवार विधानसभा स्वतःच्या भाड्याने आले, एक पंगत दिली. मारुतीबाबा कोरेकर स्वतः आले, निवृत्ती महाराज देशमुख नागपूरकर. कोण? इंदुरीकर नव्हे, नागपूरकर. तुम्हाला माहिती आहे, नागपूरकर स्वखर्चाने आले. मोठे बाबा, मधुकर बाबा, पांडुरंग बाबा, माधव बाबा, एवढं काही गणेशानंदजी महाराज, हे मोठमोठे संत त्या ठिकाणी आले. तिथं मी एक अट ठेवली होती, मराठीमध्ये अभंग घ्यायचा आणि हिंदीमध्ये कीर्तन करायचं. जेव्हा कार्यक्रम झाला महाराज, हरिद्वारचा अख्खा कुंभमेळा म्हणायचा, अरे पता नहीं हमने बहुत आखाड़े देखे, लेकिन वो ज्ञानोबा तुकाराम जैसा संप्रदाय हमने नहीं देखा. आनंद. आजची चळवळ नाही माझी. मी आज करतो, लोकांना असं वाटतं मी आज करतो असं नाही, मी सुरुवातीपासून मला तेच आहे. म्हणून आज रामकृष्ण हरी भजन, जे बाहेरचे कथाकार रामकृष्ण हरी भजन म्हणतात ना, मला तिथपर्यंत पोहोचावं लागलं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आम्ही जगाला दूध पाजू शकतोय, जगाचं पोट भरू शकतोय. वारकरी संप्रदायासारखं तत्वज्ञान जगामध्ये दुसरं नाही महाराज. पण आमची प्रचारक कमी पडली, आमच्या प्रचारकांचा भाषेचा अभाव झाला. जर आम्ही त्यांच्या भाषेमध्ये शिकलो, जर त्यांना हे तत्वज्ञान सांगितलं ना, तर ज्ञानेश्वर सारखा ग्रंथ जगात नाही बुवा. म्हणून मी अभंगांचं भाषांतर संस्कृतमध्ये केलं होतं. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, एवढी मोठी नामदेवरायांनी क्रांती केली. ती क्रांती सांगणार कोण? त्यांची भाषा आली पाहिजे. मग नामदेवस्य कीर्तने नृत्यम विठू, म्हणजे नामदेव कीर्तन करी पुढे देव. तुकाराम तुकाराम नाम घेता हे सांगणार कोण तुकोबारायचं वैभव? तुकाराम नामना भयम कापते. तुकोबारायचं नाव घेतलं का भय म्हणजे यम घाबरतोय, नाम घेता. अहो अशा करता आम्ही खस्ता घातल्या. लक्षात आलं का? आम्हाला ते व्हॉट्सअप येत नाही, युट्यूब येत नाही आणि आम्हाला टाकता येत नाही.